मित्रांनो, या ठिकाणी आपण समांतर रेषा व छेदिका यामधील सराव संच दोन पॉईंट तीन ला सुरुवात करणार आहोत. तर त्यामधला पहिला प्रश्न मी या ठिकाणी वाचत आहे. रेषा एल काढा, रेषा एल काढा व रेषेबाहेरील बिंदू ए घ्या व रेषेबाहेर बिंदू ए घ्या. बिंदू ए मधून जाणारी व रेषा एल ला समांतर असणारी रेषा काढा. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न दिलेला आहे, तो प्रश्न आपण या ठिकाणी मी लिहिणार आहे. काय प्रश्न दिला आहे तो? रेषा एल काढा, रेषा एल काढा, त्या रेषेबाहेर रेषेबाहेर बिंदू ए घ्या, बिंदू ए घ्या. दिसतंय सर्वांना बोर्डवरचं? हो. हा, बिंदू ए मधून ए मधून जाणारे आणि आणि रेषा एल ला समांतर समांतर असणारी रेषा काढा. काय काढा? रेषा काढा. तर ह्या ठिकाणी आपण बघणार आहोत तर कशा पद्धतीने रेषा काढायची आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला रेषा काढायला सांगितलेली आहे. सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, मग रेषा काढणार आहोत. रेषा एल काढा. तर मी या ठिकाणी रेषा एल काढतीये. बघा, रेषा एल पेन्सिल, तुम्ही पेन्सिल आणि स्केलचा वापर करून रेषा एल काढायची आहे अशा पद्धतीने. पहिल्यांदा आपण बघ, तुम्ही बघणार आहात, मग त्यानंतर तुम्ही काढणार आहात. रेषा एल काढलेली आहे. त्यानंतर काय सांगितलंय? रेषा एल काढा व रेषेबाहेर बिंदू ए घ्या. आता रेषेबाहेर बिंदू तुम्ही इथं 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 किंवा इकडं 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 कुठेही घेऊ शकता, हव्या त्या अंतरावर घेऊ शकता, इथं इथं. पण आता तुम्ही बिंदू घेत असताना एवढाच विचार करायचा की आपल्या वहीच्या पेजवर ते बसले पाहिजे. तुम्ही वहीच्या बाहेर कसं घेतलं तर बसेल का? नाही. म्हणून ठराविक अंतरावर तुम्ही कुठेतरी बिंदू ए घ्या. घेतला ए बिंदू. बघा, रेषा एल काढलेली आहे आणि त्या रेषा बाहेरील बिंदू ए घ्या. आपण ए घेतला, या ए मधून जाणारी आणि त्या रेषा एल ला, म्हणजे या ए मधून, या ए बिंदू ए मधून जाणारी आणि रेषा एल ला समांतर असणारी रेषा आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. तर आपण कशा पद्धतीने काढणार आहोत बघा. तर या ठिकाणी हे सेट स्क्वेअर आहे माझ्याकडे. ते असे दोन कंपास मध्ये सेट स्क्वेअर असतात. बघा, कोण कोण आहे एक नाही, काटकोन त्रिकोण हे दोन आहे. हा एक काटकोन त्रिकोण आहे नव्वद अंशाचा, बघा नव्वद अंश असतो बघा नव्वद, आणि हा एक काटकोन त्रिकोण आहे.
हा, असे दोन काटकोन त्रिकोण आहेत. या दोन काटकोन त्रिकोणाच्या सहाय्याने आपण या ठिकाणी समांतर रेषा कशी काढायची आहे तर ती आपण या ठिकाणी काढणार आहोत. तर या ठिकाणी मी आता काय करणार आहे, पहिले अशा पद्धतीने अशा पद्धतीने आता याला मी वर वर सरकवत जाणार आहे. बघा, याला जॉईन केलं, बघा एक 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 अशा पद्धतीने असं घ्या हवं तर याला असं जॉईन करा, केलं जॉईन. जिथं ए बिंदू असेल, बघा मी या ठिकाणी हे जी आहे या हे जे आहे खालची बाजू या रेषेला अशी टच केलेली आहे आणि हे जे आहे बाजूचं हे मुव्हेबल ठेवलेलं आहे, हलणारं ठेवलेलं आहे. बघा असं असं मी ते या ठिकाणी थांबवते. जिथं ए बिंदू दिसतो आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी मी काय काढत आहे, एक समांतर रेषा काढण्याचा प्रयत्न करत आहे. बघा या ठिकाणी असं ठेवलेलं आहे आणि याला हळूहळू असं मूव्ह करते, हलवते. ए जिथं बिंदू येईल त्या ए बिंदूच्या तिथून मी अशी रेष समांतर काढत आहे. काय काढत आहे, हे धर बेटा. या ठिकाणी अशा ठिकाणी ए बिंदूतून समांतर रेषा काढत आहे. बघा या बाजूने सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने काढायची आहे. मी या ठिकाणी ते पुन्हा या ठिकाणी पुन्हा इथं जॉईन करत आहे आणि या बाजूने आता मुव्हेबल ठेवत आहे किंवा जिथं ती रेषेचं हे देईल त्या ठिकाणी मी काढत आहे. बघा याला अशा पद्धतीने इथं नेऊन इथपर्यंत नेलं, याला फिक्स केलं की आता मी काय करणार आहे, इथं रेषा काढणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही काढू शकता. बघा अशा पद्धतीने समांतर रेषा निघणार आहे, काढता येईल. थांबव. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण बघा याला एल रेषेला ए बिंदूतून एल रेषेला ए या बिंदूतून समांतर रेषा काढलेली आहे आणि ती मी आपण त्याला यम नाव देतो. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, जर पाहिलं समांतर रेषा जर अजून चेक करायची असेल तर ह्या दोन रेषांमध्ये जे माप आहे, आता समजा चार सेंटीमीटर कंटिन्यू जर तुम्ही पाहिलं कुठेही पहा चार सेंटीमीटरच भरेल. बघा इथं बघू शकता तुम्ही, बघा चारच आहे की सगळ्या ठिकाणी चारच भरतंय. हे बघा इथं सुद्धा चार भरतंय, या ठिकाणी जर चेक केलं तर इथं सुद्धा चार भरतंय. बघा हे बघा हा बिंदू चार आणि इथं चार भरतोय, या ठिकाणी पण चेक केलं तर चार भरतोय. बघा म्हणजे दोन रेषांमधलं जे अंतर असेल ते कंटिन्यू त्याच मापाचं राहतं. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा वहीवर काढायचा प्रयत्न करा आणि जर चांग म्हणजे तुम्हाला जमत नसेल तुम्हाला पुन्हा विचारा आणि जमलं असेल तर वेल वेल डन. ओके, चला काढायचा प्रयत्न करा.